बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात अचानक नागरिकांना मोठ्या प्रमाणात केस गळतीचा त्रास सुरू झाला आहे शेगाव तालुक्यातील बोंडगाव कालवड कठोरा या गावात अनेकांचे टक्कल पडले आहे या अज्ञात आजाराने गावात शिरकाव केल्याने गावकडे चांगलेच भयभीत झाले आहेत आरोग्य विभागाच्या टीम या गावात दाखल झाले असून सर्वेक्षण देखील सुरू केले आहे पट्ट्यात येणाऱ्या या गावात अज्ञात आजाराचे नेमकं कारण शोधण्याचा आरोग्य विभागाकडून प्रयत्न होतो आहे गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार पसरलेला आहे तेव्हा केस गर्दी होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे असे टक्कल पडले एकदा केस गर्दी चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब डिओच यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे माझे माझे माझ ना अपा तीन दिवसापासून आमच्या कार्यक्षेत्रात बोंडगाव हो कालवड व हो कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी समुदाय आरोग्य अधिकारी आरोग्य सहायक आरोग्यसेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे त्यामध्ये बोंडगाव कालवड व कठोरा हो येथे अनुक्रमे सोळा तेरा व सात के के जे रुग्ण आढळून आलेले आहेत तर त्या अनुषंगाने आम्ही सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे पाठवलेला आहे